नाशिकमध्ये पुन्हा एकदा गोळीबार, शहर हादरले, एक जण ठार तर पोलीस घटनास्थळी दाखल. उपनगर हद्दीतील रविशंकर मार्ग भागातील महादेव सोसायटीजवळ गोळीबाराची घटना घडली आहे. यात एक तरुण जागीच ठार झाला असून काहीतरी आपापसातल्या वादातून हा गोळीबार झाल्याचे समजते. अमोल पोपटराव काटे, राहणार एकलरा रोड असे मृताचे नाव आहे. डोक्यात व छातीवर गोळी लागल्याने तो जागीच ठार झाला असून तो माजी सैनिक आहे, तर एक जण जखमी झाल्याचे समजते. घटनास्थळी पोलीस दाखल झाले तर रात्री घटनास्थळी बघ्याची मोठी गर्दी झाली होती. उपनगर पोलीस तपास करत आहेत. माहिती कळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त सचिन बारी, युनिट एकचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. एस नाईन टीव्ही नाशिक प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.